सोयाबीनला भाव मिळाला पाहिजे. त्याच्यामध्ये जे काही टॅक्स होता तो त्या ठिकाणी उठवला आणि त्याच्यामुळं तेलाचे भाव वाढले, आता सोयाबीनचे भाव वाढतील. माझ्या शेतकऱ्याला, माझं बांधकरू पण शेतकरी, मी पण शेतकरी आहे. म्हणलं चला, किती साडेसात हॉर्सपॉवरच्या लोकांची संख्या, माझे चव्वेचाळीस लाख शेतकरी साडेसात हॉर्सपॉवर पर्यंत मोटर वापरतात, साडे चव्वेचाळीस लाख. त्यांना म्हणलं वीज बिल माफ. आता करमाळाकरांनो, आता इथनं बिल पुढचं भरायचं नाही आणि तीन हॉर्सपॉवर, पाच हॉर्सपॉवर, साडेसात हॉर्सपॉवर मागचं बिल पण द्यायचं नाही. तुम्हाला सांगतो, पंधरा दिवसाच्या आत तुम्ही जे कोणी शेतकरी मोटर इलेक्ट्रिक पंप चालवणारे त्यांच्या घरी झिरो आकडा आलेलं बिल आहे, झिरो. शेतीवाडी करा. भाऊ आहे आमचा लाडका आहे, त्यालाही आम्हाला विसरता येणार नाही. माझा भाऊ दुधाचा धंदा करतोय, गाईचा धंदा करताना त्याला परवडना. आमच्याकडे पण काही जनावर आहेत. आणि मग काय केलं, पाच रुपये दूध लिटरला वाढवलं. बबन दादा, संजय मामा म्हणले, दादा आता पाच रुपये कमी पडतायत. परवा टेंभुर्णीला सभा झाली, पेपरला वाचले असेल, दादांनी सांगितलं, बबन दादानी आणि मामानी, ह्या कॅबिनेटला वाढ झाली पाहिजे. आज पेपर वाचा, सरकारने आता सात रुपये अनुदान करून टाकलं. आपली माणसं तिथं बसल्यानंतर काय करता येतं हे बघा. म्हणजे तुम्हाला मिळणारे डेअरीचे समजा तीस रुपये अधिक हे सात, सदोतीस रुपये मिळणार. या पद्धतीचं सरकार आहे. आम्ही बोलेल तसं वागतो, बोले तसं चालले त्याची वंदावी पावले, या पद्धतीनं आम्ही करतोय. आणि माझ्या भावांना वीज माफी पण केली आणि दुधाला पण सात रुपये आता काल करून टाकले. त्याची अंमलबजावणी पुढच्या महिन्यापासून, म्हणजे आता सप्टेंबर चाललाय, ऑक्टोबरपासून त्याची अंमलबजावणी होणार. त्यामध्ये हे सगळं करत असताना आम्ही केंद्रामध्ये तिसऱ्यांदा मोदी साहेब पंतप्रधान झाले. यावेळेस तुम्ही जरा झटकाच दिलाय लोकसभेला, ठीक आहे, तुम्ही मतदार आज आहे, आपल्याला काय म्हणायचं नाही. पण आम्ही अमित शहांना सांगितलं, अमित शाह साहेब आपल्याला कांदा निर्यात बंदी उठवायची. कांदा निर्यात बंदी उठवली की नाही? कांद्याचे भाव वाढले की नाही? वाढले. सोयाबीनला भाव मिळाला पाहिजे. त्याच्यामध्ये जे काही टॅक्स होता तो त्या ठिकाणी उठवला आणि त्याच्यामुळं तेलाचे भाव वाढले, आता सोयाबीनचे भाव वाढतील, कापसाचे भाव वाढवतोय.